महाराष्ट्र शासनाकडून औरंगाबाद जिल्ह्याचं नामकरण हे छत्रपती संभाजीनगर असं करण्यात आलं आहे. ही वस्तुस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात सर्वज्ञात आहे. छत्रपती संभाजी महाराज हे राष्ट्रीय अस्मितेचा आणि राष्ट्रीय एकात्मतेचा भाग आहेत. संपूर्ण देशाला आणि महाराष्ट्राला पूजनीय असणारे छत्रपती संभाजी महाराज हे हिंदूंचं आराध्य दैवत आहेत. हिंदूंना देवतुल्य असणारे छत्रपती संभाजी महाराज यांचा महाराष्ट्रात ठरवून झालेला अपमान हिंदू समाजाला भडकवणार आणि हिंदू समाजाला संताप आणून देणार आहे. दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एम I am या राजकीय पक्षानं इम्तियाज जलील या मुस्लिम नेत्याच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅली अशी नावाची एक रॅली निघाली होती. सदरील तिरंगा रॅलीमध्ये इम्तियाज जलील या नेत्यानं आणि त्याच्या नेतृत्वाखाली असलेल्या या रॅलीमध्ये समाविष्ट असणाऱ्या जमावानं छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी आणि अपमान जाणीवपूर्वक केला आहे. इम्तियाज जलील यांच्या सांगण्यावरूनच रॅलीमधील जमावानं छत्रपती संभाजी महाराज यांच्या छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील नामनिर्देशित फलकावरील छत्रपती संभाजीनगर या नावाला काळे फासून विद्रुपीकरण करण्यात आलं आहे. सदरील रॅलीमध्ये छत्रपती संभाजीनगर जगर मार्गावरील गोळवाडी फाटा तसेच छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील समृद्धी पास, देवळवाडी फाटा, महिको कंपनी, शेलगाव ब्रिज, मात्रेवाडी या आणि इतर सर्व ठिकाणच्या फलकांना काळे फासून विद्रूप करण्यात आलं आहे. सदरील घटना ही जाणीवपूर्वक देशभरातील आणि महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा धोक्यात आणून दोन समाजामध्ये तणाव निर्माण करण्याच्या हेतून करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे आणि हिंदूंचे आद्य दैवत असणारे छत्रपती संभाजी महाराज यांचा हा केलेला अपमान महाराष्ट्रातील राष्ट्रभक्त समाजाला सहन न होणार आहे. यासोबतच या रॅलीमध्ये असणाऱ्या एकाही चारचाकी वाहनानं महामार्गावरील टोल भरला नाही. ही घटना दिसायला जरी छोटी असली तरी यातून महाराष्ट्रातील आणि देशातील प्रत्येक त्या नागरिकाचं नुकसान झालं आहे, जो प्रामाणिकपणे कर टोल भरतो. सदरील टोलच्या सदरील झालेल्या घटनेमुळे समस्त हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत. सदरील प्रकार हा दोन धार्मिक समूहांमध्ये जाणीवपूर्वक द्वेष आणि तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं इम्तियाज जलील आणि त्यांच्या एम I am या राजकीय पक्षानं केला आहे. वरील सर्व घटना आणि त्यांचे गांभीर्य लक्षात घेता यामध्ये दोषी आणि आरोपी असलेले इम्तियाज जलील, त्यांच्या एम I am या राजकीय पक्षानं प्रामुख्यानं असणारे पक्षप्रमुख, या घटनेशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंधित असलेल्या रॅलीमधील आरोपी यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन सकल हिंदू समाज बांधवांनी सिन्नर पोलीस स्टेशन व M I D C police ठाण्यात देऊन मागणी केली आहे. या प्रसंगी जयंतबाबू आव्हाड, अमोल जगताप, निखिल दिलीप लहामगे, निलेश भाऊ साहेब कालेवार, दत्तात्रय भारत लोणारे, राजेंद्र शंकर लोणारे, भूषण रमेश घोरपडे, चंद्रू रामू बोडके, रोशन सुभाष धनगर, अंकुश देवीदास जाधव, समाधान गायकवाड, ओंकार नलगे आदींसह सकल हिंदू समाज बांधव उपस्थित होते. एस न्यूजसाठी समाधान आव्हाड.
काही दिवसांपूर्वी तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी माजी खासदार इम्तियाज जलील तसेच त्यांचे काही शेकडो कार्यकर्ते हे छत्रपती संभाजी महाराज नगर ते मुंबई अशी तिरंगा रॅली काढून रामगिरी महाराज यांच्या विरुद्ध मोर्चा घेऊन मुंबई येथे गेले होते. परंतु त्यांच्या त्या मोर्चाला कोणताही कायदेशीर बाब किंवा कायदेशीर सपोर्ट नव्हता. तसेच समृद्धी महामार्ग यावर ते असंख्य गाड्या, ट्रॅफिक तसेच स्पीड लिमिटचं कोणताही नियम न पाळता, तसेच कोणत्याही याची स्पीड लिमिट न पाहता त्याच्यानंतर टपावर बसून त्यांनी ही रॅली काढली. अनेक कायदा सुव्यवस्था त्यांनी पायदळी तुडवल्यात, टोल नाकाही त्यांनी भरलेला नाही. तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र यांचा छावा आपल्या आपले छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाला त्यांनी बोर्डावर जिथे जिथे छत्रपती संभाजी महाराज नगर असं उल्लेख होता तिथे काळं फासलं आणि अखिल समस्त हिंदू समाजाची त्यांनी भावना दुखवलेली आहे. दोन समाजामध्ये त्यांनी तेढ निर्माण केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावर आम्ही सिन्नर येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने आज पोलीस स्टेशनला Sinnar M I D C police स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांच्यावर खासदार माजी खासदार इम्तियाज जलील व त्यांचे काय असेल पक्षप्रमुख आणि त्याच्यानंतर त्यांनी जे शेकडो कार्यकर्ते घेऊन गेलेले होते त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आम्ही पोलीस स्टेशन तसेच प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्याची समस्त कारवाई करावी आणि आम्हाला कळवावे. धन्यवाद.
A I M I M पक्षाचे माजी खासदार आणि विद्यमान सदस्य इम्तियाज जलील यांनी त्यांच्या काही कार्यकर्त्यांसह सकल हिंदू समाजाची अवहेलना करण्यासाठी हा शुद्ध हेतू धरून छत्रपती संभाजी महाराज नगरापासून मुंबईकडे जाताना वाटेमध्ये हर प्रकारच्या अनेक प्रकारच्या संबंधित कायद्यांचं उल्लंघन केलेलं आहे. त्यामध्ये भारतीय न्याय संहितेचे कलम शेहेचाळीस, एकशे ब्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, त्याचप्रमाणे असो बऱ्याच भारतीय न्याय संहितेमधील कलमांचं उल्लंघन होईल अशा प्रकारच्या कृती त्यांनी केलेल्या आहेत. आणि त्यांच्या कृतीतून असंही दिसून येतं आहे की याही पुढे ते त्यांची कृती याच प्रकारे चालू ठेवतील आणि हिंदू धर्माच्या देवदेवतांची आणि विशेषतः राष्ट्रीय पुरुष म्हणवले जाणारे श्री छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करण्याची कृती कायम ठेवतील अशा प्रकारचा आश आवाहित आणि आश्वासित कृत्य करण्याचे चालू ठेवतील अशा प्रकारचा निश्चय आणि अशा प्रकारचा विचार त्यांच्या मनात दिसतो आहे आणि ते पुढे त्याचप्रमाणे काम करतील अशी ग्वाही देत आहेत. धन्यवाद.